सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. शक्यतो जमीन खरेदी करताना अनेकदा व्यवहार चांगल्या पद्धतीने होतात, परंतु पाच दहा टक्के जे सडके कांदे असतात, ज्यांना तुमच्या पैशावर डोळा असतो किंवा ज्यांना जमिनीच्या नावाखाली तुमचा बकरा बनवायचा असतो, असे लोक आपली फसवणूक करण्याची शक्यता असते. त्यामुळे जमीन खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टी आपण तपासल्या पाहिजे त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ करत आहोत. वर्ग एकच्या जमिनी संदर्भात आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. बाकीचे व्हिडिओही आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे व व्हिडिओला सुरुवात करतो. जमीन खरेदी करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपण तपासली पाहिजे, म्हणजे त्या जमिनीचा सातबारा उतारा. वर्ग एकच्या जमिनीचा सातबारा उतारा तपासताना ती जमीन बागायती आहे का जिरायती आहे हे त्याच्यात आपल्याला समजते. त्यासोबतच भोगवटदार वर्ग एक असा तिच्यावर उल्लेख असतो. त्यासोबत इतर हक्कांमध्ये त्या जमिनीवर काय काय कोणते शेरे आहेत किंवा कोणते बोजे वगैरे असतील तर तेही आपल्याला समजतं. त्यासोबत खाली त्या जमिनीचे असलेले जे फेरफार असतात ते आपण सगळे तपासून घेणं गरजेचं असतं. त्या प्रत्येक फेरफारच्या नोंदी ज्या आहेत त्या आपल्याला तपासणं गरजेचं असतं. त्यासोबतच त्या जमिनीचा गट स्कीम उतारा हाही आपण तपासला पाहिजे. आणि विशेष म्हणजे हे फेरफार आणि सातबारा उतारा, सातबारा उतारा लेटेस्ट हवा आणि हे बाकीचे कागदपत्र घेऊन आपण एखाद्या चांगल्या वकिलाच्या माध्यमातून त्याचा सर्च काढून घेतला पाहिजे. सर्च काढला तर आपल्याला त्या जमिनीविषयी जी सगळी माहिती आहे ती सहजपणे या ठिकाणी मिळते. त्यानंतर त्या सातबारा उतार्यावरील सगळे जे कॉलम आहेत ते आपण शंभर टक्के बघितले पाहिजे. जमिनीचा जो आठ आहे तो तपासला तर आपल्याला कर्ज, सोसायटी, जमीन तारण आहे की नाही ही सगळी माहिती समजते. गट नकाशा त्याचा जो आहे त्या संपूर्ण गटाचा नकाशा हाही आपण त्या माध्यमातून काढून घेतला पाहिजे. जर समोरच्याने आपल्या आधी जमीन कोणाला दिलेली असेल किंवा आधी व्यवहार केला असेल किंवा बिनकब्जाचे साठेखत केले असेल तर ते रजिस्टर साठेखत असेल तर आपल्याला शंभर टक्के ऑनलाईन ते समजू शकते आणि ते सर्चमध्येही आपल्याला शंभर टक्के समजते. रजिस्टर साठेखत कसे तपासायचे याची ऑनलाईन लिंक मी तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यासोबतच ते आपण रजिस्टर ऑफिसमधूनही त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकतो. पण जर त्याने नोटरीकडे बिनकब्जाचे साठेखत केलेले असेल तर अशा वेळेस आपण पेपर नोटीस देणे फार गरजेचे असते. त्याला पब्लिक नोटीसही म्हणले जाते. पब्लिक नोटीस दिल्यानंतर आपल्याला त्या जमिनीविषयीचे जे काही इतर माहिती असती तीही मिळण्यास मदत होते व कायदेशीररित्या आपल्याला त्याचा एक आधार शंभर टक्के राहतो. त्याच्यामध्ये आपल्याला पब्लिक नोटीस दिल्यानंतर नोटरी केलेली व्यक्ती, पोटगी हक्क, वारसा हक्क, भाडेपट्टा, नजर गहाणखत, पतसंस्था किंवा सोसायटीचे गहाणखत असे असेल तर ते आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी समजू शकते. त्यामुळे कोणताही व्यवहार करताना सगळ्यात पहिले ही काळजी घेतली पाहिजे की आपल्याला त्या जमिनीचे सगळे पेपर जे आहे ते मिळाल्यानंतर त्याचा सर्च काढणे, सातबारा तपासणे, आट तपासणे, पब्लिक नोटीस करणे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण तपासल्या तर आपल्याला पुढच्या झंझटीतून मुक्तता मिळते. आणि एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे, आपल्या आधी दुसऱ्या कोणाचं त्या जमिनी संदर्भात नोटरी असेल किंवा त्याचं रजिस्टर साठेखतही असेल तर पहिले त्याचा त्या व्यवहारावर हक्क राहतो, आपला हक्क होत नाही. त्यामुळे ते पहिले रद्द करावे, मगच आपला व्यवहार करावा, नाहीतर नसत्या झंझटीत आपल्याला शंभर टक्के पडावे लागू शकते. आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे व दिलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की शेअर आणि लाईक करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.